जीवे मारण्याची धमकी दिल्यानं मंचर येथील आरटीआय कार्यकर्त्यांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. शांत शांताराम थोरात, राहणार मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे असं मंचर पोलिसांनी गुन्हा दाखल केलेल्या आरटीआय कार्यकर्त्याचं नाव असून मंचर पोलिसांनी याबाबत दिलेल्या माहितीनुसार दिनांक 2 जानेवारी 2026 रोजी रात्री 8 ते 9 वाजेच्या दरम्यान आंबेगाव तालुक्यातील मौजे कळंब येथील यश हॉटेलजवळ फिर्यादी व त्यांचा मित्र मोटरसायकलनं ओझर येथून सासवडकडे जात असताना मंचर येथील SK हॉटेलजवळ फिर्यादीच्या मोटरसायकलमधील पेट्रोल संपल्यानं फिर्यादीचा मित्र पेट्रोल आणण्यासाठी गेला. फिर्यादी SK हॉटेलमध्ये जेवण करत असताना सदर ठिकाणी असणाऱ्या श्याम थोरात या इसमानं फिर्यादीला पेट्रोल पंपावर सोडतो असं म्हणत त्याच्या महिंद्रा कंपनीच्या XUV या गाडीमध्ये फिर्यादीला बसवून पुणे नाशिक हायवेवरील कळंब, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथील यश हॉटेलजवळ गाडी थांबवून गाडीचा दरवाजा लॉक करून फिर्यादीला जीवे मारण्याची धमकी देऊन जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. मंचर पोलीस स्टेशनचे पोलीस सब इन्स्पेक्टर यादव यांनी फिर्यादीची फिर्याद दाखल करून घेतली असून मंचर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बडगुजर या गुन्ह्याचा तपास करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.